मुंबईहून आलेल्या पर्यटक तरुणींनी त्याच ट्रॅव्हलमधील तरुणाला गोव्यातील बस स्थानकावर उतरल्यानंतर कपडे फाटेपर्यंत अक्षरशः पट्ट्यानं झोडून काढलं. गाडीतून प्रवास करताना रात्रभर मोठ्यानं गाणी लावून या तरुणानं तरुणींना सतावलं होतं. बसमध्येच त्यांना अश्लील शिवीगाळ केली असा आरोप या तरुणींनी केलाय.
उसको बोला कम करने को, मैंने क्लीनर को भी बोला, तो बाद में वो मेरे को गंदा गंदा बोल रहा था, ऐसा करेगा, बहुत गंदा.
छोड़ेगा, ऐसा लैंग्वेज बोलता है ये. शर्म है? कोई औरत कैसे अकेले ट्रैवलिंग करेगी?
सोमवार तेरा जानेवारी रोजी म्हापसा आंतरराज्य बसस्थानकावर घडलेल्या या प्रकाराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एका खासगी ट्रॅव्हलनं मुंबईहून आलेल्या तरुणी म्हापशातील आंतरराज्य बसस्थानकावर उतरल्या आणि त्यांनी त्याच ट्रॅव्हलमधून उतरलेल्या एका तरुणाला पट्ट्यानं झोडण्यास सुरुवात केली. हा प्रकार बघून आजूबाजूच्या लोकांनी तिथं धाव घेतली तेव्हा हा तरुण रात्रभर गाडीत मोठ्या आवाजात गाणी लावून बसला होता. आवाज कमी करण्याची विनंती केली असता त्यानं तरुणींना अश्लील शिवीगाळ केली. ट्रॅव्हलच्या वाहकाला या संदर्भात माहिती दिली असता त्यानंही तरुणींना मदत केली नाही. या तरुणानं वाहकाला दारू दिली होती, तसंच तो तरुण देखील दारूच्या नशेत होता असा आरोप मारझोड करणाऱ्या तरुणींनी केला आहे. दरम्यान म्हापशात उतरल्यानंतर या तरुणींनी अक्षरशः कपडे फाटेपर्यंत तरुणाला चोपून काढलं. याला असंच मोकळं सोडलं तर तो इतर महिलांशी असंच असभ्य वर्तन करेल अशी संतप्त प्रतिक्रिया यावेळी तरुणींनी व्यक्त केली आहे. दरम्यान तरुणींनी फटकावल्यानंतर तरुणानं त्यांचे हात जोडून माफी मागितली. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.